दिवंगत व्हि. के. जाधव यांच्या विचार व कार्यातून समाजाला कायम दीपस्तंभाप्रमाणे प्रेरणा देत राहतील. प्रथम पुण्यस्मरण दिनी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून शब्दसुमनांची श्रद्धांजली. आंबेडकरी बहुजन चळवळीतील धडाडीचे नेतृत्व कोकण नेते व्हि. के. जाधव हे चळवळीत कायम सक्रिय राहिले. आजन्म निस्वार्थी आणि स्वाभिमानी बाण्यानं आपलं जीवन समाज, राष्ट्र आणि देशहितासाठी समर्पित केलं. बहुजन महापुरुष महानायिका यांचे लढाऊ, क्रांतिकारी, परिवर्तनवादी विचार घराघरात, तळागाळात पोहोचवण्याचं त्यांनी हयातभर काम केलं. शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक आणि सेवाभावी क्षेत्रात त्यांचं काम मोठं राहिलंय. निष्ठावान कार्यकर्ते घडवण्याचं त्यांनी काम केलं. दिवंगत नेते व्हि. के. जाधव यांच्या रूपानं आंबेडकरी चळवळीतील अभ्यासू, दानशूर आणि धाडसी नेता हरपलाय. त्यांच्या निधनानं आंबेडकरी बहुजन चळवळीची मोठी हानी झाली. ते कायम त्यांच्या विचारानं, कार्यानं समाजाला दीपस्तंभाप्रमाणे प्रेरणा देत राहतील असं प्रतिपादन प्रथम पुण्यस्मरणानिमित्त उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. दिवंगत व्हि. के. जाधव यांचा प्रथम स्मृतिदिन नुकताच शांतिदूत फार्म हाऊस वांगणी इथं पार पडला. यावेळी व्हि. के. जाधव यांच्या समाधीस्थळी उपस्थितांनी अभिवादन केलं. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान एस. एन. गायकवाड यांनी भूषवलं. यावेळी नातेवाईक, आप्तेष्ट परिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवंगत व्हि. के. जाधव साहेब गेल्या वर्षी वारले, आज एक वर्ष झालं. गेल्या वर्षाचा जो जनसमुदाय होता तो आपण सगळ्यांनी पाहिला आणि आपण सगळ्यांनी अगदी दाटीवाटीने कुठे जागा नव्हती उभं राहायला अशा पद्धतीने उभं राहून त्या कुटुंबाला सांत्वन केलेलं आहे. त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानेन. आज भंडारी दादांनी कविता गायली. आमचे गायकवाड साहेब म्हणतात की बाप
जाधव, जाधव, जाधव.
गेल्यानंतर जे काय छत्र हरवतं, जे काय छत्र हरवतं ते त्यालाच कळतं. बरोबर आहे सगळ्यांचं. पण मी असं म्हणेन की माझ्या आयुष्यामध्ये माझे वडील आणि माझे सासरे काही काळ होता.
फायदा काय? दरवर्षी येणार, आपण काहीतरी त्यांच्याबद्दल बोलणार नाही, निघून जाणार. माझं त्यांच्याबद्दल असं एक मत.
अध्यक्ष आणि धार्मिक विधी ज्यांनी केली ते बौद्ध उपासक उपासिका.
मला काय फोन देऊ नका, तुम्ही त्यांच्याजवळ, कारण मोठा माणूस मोठा माणसाला बोलेल बरं ना. 2 दिवस मी शाही कंपनी सर मग या दिवस काय करता, अरे विलास तू काळजी करू, तुझ्या मुलीचं कागद तयार करू, तयार झाले. दुसरी गोष्ट, एक प्रसंग ज्या खांब बौद्ध पंचशील नगरला बुद्धविहार बांधायचं होतं, तर आम्ही नरे गायकवाड आमची सगळी नातेवाईक होती, मैफिल सपकन विके जाणून गेलो, पण त्या समाजामध्ये काम करणारा माणूस व्यक्ती, तर त्यांचा मला चांगला परिचय होता, तो जावा साहेब तुमच्याकडे आलो, तर 8:30लाच गेलो, साहेब चहा घेत होते.
चहा घेता फ्रूट काय घे विलास, आमची सगळी भावकी बघितल्यावर बरेच जण ते ओळखले नाही, हा मुलगा कोण तो मुलगा करताय, म्हणजे यादव साहेब राहू द्यावं तो आता बा विषय सोडा, तू यादव आम्हाला देणगी द्यावं, तुला किती तू पेन फिरव.
त्या आम्हाला सगळ्यांना सांगून गेले आहेत की कोणताही प्रसंग असू द्या, मात्र कोणीही डगमायचं नाही. आणि त्यांच्यामुळेच आम्हाला खरी म्हणजे अशी प्रेरणा मिळायची की एक 70-75 वर्षाचा माणूस आम्हाला प्रेरणा देतो आणि एकदम तरुणासारखा आमच्या पुढे उभा राहतो. आणि म्हणून मला सुद्धा बघितलं सुद्धा जाधव साहेबांना सुद्धा अगदी अशी शक्ती यायची की खरंच की बाबा संतोष आणि प्रकाश कांबळे जर दोघं जण असतील तर अगदी या नागोठण्यामध्ये कुठलाही प्रसंग येऊ दे, मात्र ते त्याला तडीत नेण्याशिवाय सोडणार नाहीत. अशी त्यांच्याकडे बघून सुद्धा आम्हाला अगदी अशी म्हणजे आमच्यामध्ये हवा भरायची. मी म्हणेन की व्हि. के. जाधवांना वंदन करताना साहिल असेल त्यांचा नातू की या समाजाची आता रीत आहे की दुसऱ्याच्या बहिणीला आपला म्हणजे बाप गेल्यानंतर काय दुःख असतं ते मी थोडक्यात सांगतो की दुसऱ्याच्या बहिणीला आपण आपली बहीण म्हणू शकतो, दुसऱ्याच्या भावाला आपला भाऊ बनू शकतो, परंतु दुसऱ्याच्या आईला सुद्धा आपण आपली आई म्हणू शकतो, परंतु दुसऱ्याच्या बापाला आपला बाप म्हणू शकत नाही, कारण बाप हा बाप असतो. कारण साहिलने जे त्यांच्या आजोबांची संजय जाधव असतील किंवा साहिल दादा असतील किंवा त्यांचे सून असतील किंवा लेकी असतील, यांनी जी त्यांची सेवा केलेली आहे ती सेवा म्हणजे खूप चांगली पद्धतीने सेवा आहे की अशी मी भगवंताच्या प्रार्थना करतो की अशी साहिल जाधवांसारखे नातू आपल्या सगळ्यांच्या मध्ये तयार व्हावे आणि आपल्या आजोबांची आणि आपल्या वडिलांची सेवा अविरत करत राहावी, असे मी एवढेच बोलतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.